सध्या राज्यात आणि विशेषतः जामनेर शहरात नगरपालिका जामनेरची निवडणूक लागलेली आहे. त्यासाठी प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आणि त्या प्रभाग रचनेवर नियमाधारे त्यांनी आम्हाला म्हणजे जामनेर तालुक्याला आणि जामनेर शहराला काय प्रभाग रचनेवर काही आक्षेप असतील तर ते नोंदवण्यासाठी, हरकत नोंदवण्यासाठी कॉल केले होते. आणि त्या आधारे जेव्हा आम्ही संबंधित नगरपालिकेचे सगळे डॉक्युमेंट्स, प्रभाग रचनेबाबतचे जे काही डॉक्युमेंट आम्हाला पाहिजे होते, त्यापैकी जे काही त्यांनी दिले त्याचे आधारे जेव्हा त्याचं सर्वेक्षण आणि निरीक्षण केलं तर असे दिसून आले की एक अत्यंत गुंतागुंतीचा आणि अत्यंत म्हणजे अनियमितता करून आणि सगळे नियम धाब्यावर ठेवून त्यांनी प्रभाग रचना केलेली आहे. त्याबाबत आम्ही आमच्याकडून काही हरकती नोंदवल्या आहेत. त्याच्यापैकी शिवाजी मोगरे साहेब असो किंवा मी असो, आम्ही सगळे मिळून जे काही हे केलं, तिथं जाऊन हरकती नोंद केल्या आहेत. त्याच्याबाबत आज खुलासा करण्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद बोलावलेली आहे. त्याच्यात आता कर दूं मैं एक्सप्लेन पूरा? जेव्हा आम्ही ते बघितलं तर 1 नंबरपासून सगळे नियम काय आहेत त्या नियमांच्या आधारे जेव्हा प्रभाग रचना केली जाते तर प्रभाग रचनेचा आता जे नियम पूर्वीपासून ठरविलेले आहेत ते नियम जर तंतोतंत पालन केले तर कोणावरही अन्याय होत नाही. साधारणतः 2005 म्हणजे निवडणूक आयोगाने दिलेल्या आदेशांचा हे मे 2005, 3 मे 2005चा जे GR आहे त्याच्याप्रमाणे प्रभाग रचना केली जाते आणि त्या प्रभाग रचनेच्या आधारे त्यांनी जे काही 1 नंबरचा जे वार्ड केला, 2 नंबरचा जे वार्ड केले, त्या वार्डमध्ये विशेषतः मुस्लिम मायनॉरिटीचे अल्पसंख्याकांच्या मतांचा आकडा त्यांनी फोडण्यासाठी प्रयत्न केला. कारण की लोकसभा आणि राज्य विधानसभाची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीत भाजपाला मते मिळाली नाही असं त्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे या समाजाचं प्रतिनिधित्व कमी करण्यासाठी त्यांनी हे सगळे वॉर्ड फोडले की जर यांच्याकडून त्यांनी इतर समाजाचे सुद्धा जर कॅन्डिडेट उभे राहिले तर या समाजाचे प्रतिनिधित्व करणारे कॅन्डिडेट न येतील याची खबरदारी त्यांनी घेतलेली आहे. याच्यातच असे दिसून येते की त्यांची याच्यात जी हे आहे भावना आहे ती मलिन भावना आहे आणि त्या मलिन भावनेला प्रत्युत्तर देणे गरजेचे होते, त्यामुळे आम्ही ते सगळं केलं. पहिल्यांदाच असं झालं आहे जामनेर नगर परिषदेच्या इतिहासात की आम्ही जे आक्षेप नोंदवले ते फक्त एका वार्डासाठी नोंदवलेले नाही. 1 ते 13 वार्ड म्हणजे 2 वार्ड, 2 नगरसेवक वाढून एक प्रभाग यावेळेस वाढलेला आहे. त्याच्यापैकी 1 ते 13 सर्वचे सर्व प्रभागांबाबत आम्ही बघितलं तर सगळं ते गुंतागुंतीचं आहे, ते सगळं आम्ही ते दुरुस्त करून नवीन नियमाप्रमाणे जे काही होतं ते तिथं दिलेलं आहे आणि त्याची एक एक प्रत आपल्याला पण देण्यात आलेली आहे. आता त्याच्या आधारे त्यांनी जे नवीन प्रभाग बनवले त्या प्रभागाऐवजी म्हणजे असं केलंय की जामनेरपुऱ्यावर नियमाप्रमाणे नदी, नाले, रोड, मेन रोड, हायवेज असतात, नॅशनल हायवेज असतात आणि फ्लायओव्हर्स असतात किंवा जे नैसर्गिक खुणा आहेत ते खुणा वंडाळता येत नाही. शक्यतो अपवादात्मक परिस्थितीत ते जर वंडाळावे लागतात तर त्याच्यासाठी निवडणूक आयोगाची विशेष परवानगी लागते. त्या परवानगीबाबत नगरपालिके म्हणजे त्यांना तो प्रस्ताव सादर करावा लागतो. त्या प्रस्तावाबाबत त्यांनी जर शाश्वती दिली, त्यांचं जर पटलं की हा हे करणंच गरजेचं आहे, तेव्हाच ते हे करतात. त्यांनी जर त्यांना परवानगी दिली असेल तर ते तर शक्यच नाहीये की त्यांनी दिली असेल, कारण की तशी परिस्थितीच नाहीये. एकाच वार्डाचे जो वार्ड 2018 साली जे निवडणूक झाली त्या वार्डाचे 4 वार्डात फोडणी जर करून इतर 4 वार्डामध्ये तेथील मतदारांना वगळण्यात येते, एकाच घरापासून त्या म्हणजे लहान लहानशे जिथं गल्ली जात नाही तिथून तुम्ही ते वार्ड फोडतायत, हे उचित नाही, ते नियमात बसत नाही. त्याच्या आधारे वार्ड क्रमांक आम्ही मुस्लिम वार्ड क्रमांक 3, 4, 5 आणि 6 या 3 वार्डात मुस्लिम लोकसंख्या बरोबरीने येते.
3, 6.
त्यांना जी काही लोकसंख्येची आपल्याला म्हणजे 3597, 3600च्या जवळपास आणि त्याच्यात 10% कमी जास्त अशी लोकसंख्या विभागली तर सर्व प्रभाग बरोबर आले. आता आम्ही जे प्रभाग रचना त्यांना दिलेली आहे आमच्याकडून हरकतीमध्ये, त्याच्यात 3300 ते 4100 याच्या दरम्यानचे लोकसंख्येचं आकलन करून म्हणजे नियमात बसून आम्ही तिथं त्यांना फक्त 3596, 3597 मतदानाची हे होती लोकसंख्या त्याच्यात ते गृहीत धरणार होते. तर त्याच्याप्रमाणे 10% कमी किंवा जास्त, तर आम्ही ती खबरदारी घेतली आहे. 3300 ते 4100 दरम्यानचे आम्ही सगळे त्यांना प्रस्ताव दिलेले आहेत, जे काही 13 प्रभागांची हे दिली आहेत. त्याच्यात आता पुढे काय तर
वार्ड क्रमांक 3 आम्ही
प्रस्ताव सर्व 13 वॉर्डसाठी दिले.
सगळे 13 वार्डाचे नाही, कारण ते
दिलं, आमचं सजेशन दिलं आहे आम्ही, हे सूचना. आणि
नाही नाही.
आम्ही दिलंय, पण ते त्यांनी चुकीचं केलं. आम्ही ते दुरुस्त करून नवीन आमचे प्रस्ताव दिलेत त्यांना, सगळे 13चे, फक्त एकाच नाही.
आता उदाहरणार्थ तुम्ही बघा, कांग नदी तीरावरून शेख हफीज शेख जमाल यांच्या घरापर्यंत, तर डायरेक्ट हे वाट कुठे जातोय बिस्मिल्ला नगर, म्हणजे जामनेरपुरा कुठे आला, बिस्मिल्ला नगर कुठे आला आणि ओझर पाडीबाबा साईड तिथपर्यंत हा वाट जातोय. म्हणजे काय चालला काय आहे? निवडणूक आयोगाचे संकेत, दिशा निर्देश यांना सगळं केराची टोपली दाखवून हे यांनी मनमानीचे वाट केलेले आहे. फक्त एकाच विशिष्ट समाजाला प्रतिनिधित्व मिळायला नको पाहिजे म्हणून हे षडयंत्र आहे. परंतु आम्ही यांच्या षडयंत्र आम्ही उच्च न्यायालयापर्यंत नेऊ, वेळ प्रसंगी आम्ही निवडणुकीला इष्ट घेऊ.
म्हणजे बिस्मिल्ला नगरचे तीन भाग केले त्यांनी. बिस्मिल्ला नगर एक स्पेसिफिक गट नंबर 10 आहे, त्याची लोकसंख्या 2200च्या जवळपास आहे आणि मतदार 1500 आहे आणि त्याला लागून श्रीरामपेठ, एकलव्यनगर हे असताना सुद्धा त्यांनी पुऱ्या त्यांना टाकलाय. हे चुकीचं आहे.
अच्छा, शहरात एक टेक्निकल पॉईंट मी सांगतो की त्यांनी मागील जनगणना जी जाहीर झाली होती 2011ला, ती जनगणना गृहीत धरलेली आहे. त्याच्याप्रमाणे 46,772 लोकसंख्या शहराची त्यांनी कन्सिडर केलेली आहे. त्याच्याप्रमाणे त्यावेळेस आपल्याला 24 नगरसेवक सदस्यांची नगरपालिकेत जागा होती. आता विशेष असा येतो की त्याच्यानंतर जेव्हा जनगणना जाहीर झालेली नाही, तर मग यांनी त्याच्या पुढे जे 2-3 वार्डात नगरसेवक जे त्यांनी वाढीव घेतले, नगरपालिकेचा टक्का वाढवलेला आहे, त्याच्याबाबत काय कारवाई केलेली आहे ते आतापर्यंत नगरपालिका कशी केली? म्हणजे साधारणतः रूल असा आहे की 40,000 ते 17,000 ते 40,000 दरम्यान जर लोकसंख्या असेल तर कमीत कमी 17 नगरसेवक आणि 17,000 पेक्षा जास्त जर झाले तर 40,000च्या आत प्रत्येक 3,000ला एक नगरसेवक याप्रमाणे नगरपालिकेची रचना होते, सदस्यांची संख्या होते. त्याच्यानंतर जेव्हा ब वर्ग नगरपालिका असते तर 40 ते 1 लाखापर्यंत त्याची जनसंख्या असलेल्या शहराची नगरपालिका असते.
ब वर्ग, ब वर्ग.
त्याच्यात कमीत कमी 40,000, त्याच्यावर 24 नगरसेवक आणि 40,000च्या वर 1 लाखाच्या आत प्रत्येक 5,000 लोकसंख्येवर एक नगरसेवक येण्याप्रमाणे ते प्रभाग सॉरी ते नगरपालिका सदस्यांची हे वाढते.
सदस्य.
तर यांनी 2 नगरसेवक वाढले, नगरपालिकाचा क ते ब वर्गमध्ये रूपांतरण झाले, ते कसं झाले? जर जनसंख्या वाढली होती तर त्यांनी त्याचं आकलन कसं केलं, त्याचे डॉक्युमेंटेशन काय आहे ते त्यांनी सिद्ध केलेले नाही आतापर्यंत. काय केले ते आता ते त्यांनी पुढे सांगावे, पण जरी त्यांनी केलं आम्हाला त्याचा अभिमान आहे, त्यांनी केलं चांगलं आहे, ठीक आहे. पण जेव्हा 46,762 तुमची हे आहे, बेस आहे जनगणना, तीच तुम्ही कन्सिडर करताय, तर मागच्या 2013ला, त्याच्यानंतर 2017ला, त्याच्यानंतर आता आपला एक 3 वर्ष निवडणूक लोटली गेली. जेव्हा आपण मागे 2 इलेक्शन त्याच जनसंख्येवर हे केलं आणि त्याच्या आधारे त्याची प्रभाग रचना झाली होती, मग प्रभाग रचना बदलण्याची गरज काय झाली जेव्हा तुमची जनसंख्याच पेपरवर बदललेली नाही आता कसं काय झालंय? चला तुम्ही हे केलं, मग त्याच्यात असा रूल आहे, 3 मे 2005चा शासनाचा GR आहे आणि निवडणूक आयोगाचा निर्णय आहे, त्याच्याप्रमाणे जी नवीन लोकसंख्या जनसंख्या वाढलेली असते फक्त तोच नवीन वाढ त्याच्यात वाढवण्यात येतं नगरपालिकेच्या हाती, म्हणजे तोच वाढ वाढून मागची जी असते तेच कंटिन्यू करून तो नवीन वाढ त्याच्यात वाढवण्यात येतो. यांनी काय केलं की जे नवीन तुमचं म्हणणं आहे की हे वाढली शहराची यादी वाढली असेल, ठीक आहे, मग सर्वात जास्त जेव्हा आपण आकलन करतो तर सर्वात जास्त जे विकास कामं झालीत, नवीन लेआउट झालेत, नवीन वस्ती वसलेत, ते मायनॉरिटीचे आमच्या म्हणजे मुस्लिम एरियात झाले.
घरकुल म्हणजे एक मोठा एरिया आमच्या भागात झाला ना, 3 लेआउट मोठे झाले तर नगरसेवकाची संख्या आमच्याकडे वाढायला पाहिजे होती, परंतु यांनी कोणतेही स्थळ निरीक्षण न करता, स्पॉटवर न जाता, घरी बसून एका कार्यालयात बसून नेत्यांच्या मर्जीने अधिकाऱ्यांच्या फक्त सही घेऊन ही वार्ड रचना जाहीर केलेली असा आमचा आक्षेप आणि आरोप आहे. ही वार्ड रचना अधिकाऱ्यांनी केलेली नाही, ही वार्ड रचना राजकीय पक्षाच्या लोकांनी केलेली असून त्यांच्यावर फक्त सही शिक्के मारण्याचे अधिकार या अधिकाऱ्यांना दिलेले होते फक्त. यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे आमची तक्रार नोंदवलेली आहे आणि आम्हाला योग्य ते न्याय मिळेलच याची आम्हाला खात्री आहे. आम्ही तुम्हाला नकाशा दाखवू शकतो. नकाशामध्ये तुम्ही प्रभाग रचना बघा, प्रभाग रचना कशा पद्धतीने झालेली आहे. आता हे आमचा भाग आहे, वाणी गल्ली, 40 मोहल्ला, मुजावर मोहल्ला, इस्लामपुरा. याला भाजी मंडीमध्ये जोडण्याचं कारण काय? भाजी मंडीमध्ये बजरंगपुऱ्याला जोडलेला आहे.
ये नहीं, हाँ देना है, ये 18 का है, वो अपन ने दे दिए वहाँ, तो उसकी अपन ने फोटो कॉपी की.
ये 18 के ये जितने परगना रहते जिसकी कनेक्टिविटी है वो उससे जोड़े हुए वार्ड है ये 18 के अंदर. अब 25 के अंदर जो जोड़े इन्होंने सब अभी, तो यहाँ का ब्लॉक वहां पर और वहां का ब्लॉक यहाँ पर, म्हणजे उत्तर का दक्षिण को और दक्षिण का पूरब को, ऐसे वार्ड बनाए हुए ये सब.
अच्छा, वार्ड रचना करताना त्यांनी निरंतर जे असतं आपले की त्याचा रूलच आहे की निरंतर म्हणजे 1च्या नंतर 2, 2च्या नंतर 3, 3च्या नंतर 4 याप्रमाणे क्लॉकवाईज याने क्लॉकवाईज दिशेने वार्डांची रचना केली जाते आणि त्याच्याप्रमाणे जे आहेत तर ते वार्ड आखले जातात.
लाल थैली वापस पलंग के नीचे.
म्हणजे आणि सुरुवात केली जाते उत्तर पूर्व ते उत्तर ईशान्य, मग पूर्व, पूर्वच्या नंतर पुढे जातात आणि तिथले म्हणजे मध्यभागची जी लोकसंख्या असते त्यांना कन्सिडर करतात. त्याच्यानंतर पुन्हा परत पूर्वाकडे येऊन दक्षिणकडे जाऊन आणि मग पश्चिमकडे जाऊन आणि उत्तर पूर्वकडे येऊन संपूर्ण हे होते.
आणि
याच्यात तसं केलेलं नाही त्यांनी. 1 2 3 सुरू केलं, त्याच्यानंतर जेव्हा 3 आला त्याच्याजवळ 13 नंबर आणून त्यांनी ते हे केलं. म्हणजे एकदम उत्तर पूर्वच्या एकदम ऑपोजिट साईडला त्या शहराची 13 नंबरचा शेवटचा वार्ड तिकडे टाकलाय. हा चुकीचा आहे, असं करू शकत नाही.
आम्ही त्यांना प्रोसिडिंग मागितलेलं आहे, आजपर्यंत आम्हाला प्रोसिडिंग मिळाला नाही.
हां, त्यांच्याकडे नाही सगळे.
की तुम्ही मिनिट टू मिनिट कसं काम केलं आहे, स्थळ निरीक्षण तुम्ही केला का, जागेवर तुम्ही जाऊन सर्वे केला होता का, पंचनामे केले का, पंचांच्या सह्या घेतले का, वाटत यांच्या घरापासून यांच्या घरापर्यंत आम्ही करतो, खुना काढले का तुम्ही, त्याची फोटोग्राफी आणि आम्हाला तुमचं डॉक्युमेंट द्या.
पंचनामे केले का, खुना काढले का,
आजपर्यंत आम्हाला ते मिळालेले नाही. तुम्ही आणि 25चा नकाशा बघून की कशी तफावत यांनी केलेली आहे. वार्डाची कनेक्टिव्हिटी पाहिजे, ही कोणतीही कनेक्टिव्हिटी नाही. भौगोलिकदृष्ट्या ही वार्ड रचना चुकीची आहे, नियम धाब्यावर बसून केलेली आहे, राजकीय पक्षाच्या लोकांच्या मर्जीने केलेली आहे, विशिष्ट समाजाला डावलण्याचा प्रयत्न आणि एका विशिष्ट समाजाला लाभ पोहोचवण्याच्या प्रयत्नासाठी केलेली आहे, हे आमचे आरोप आहेत. आणि अशी निवडणूक जिंकून फायदा काय? लोकांच्या मनातली सरकार पाहिजे, लोकांतल्या मनाची सत्ता पाहिजे. हे तुम्ही चोरून लपून आता याला शब्दच नाही आमच्याकडे की काय शब्द सांगा यांच्यासाठी. जर तुम्ही एवढे विकास कामं केले आहेत, एवढे तुमचा दबदबा आहे, तर असे 2 नंबरचे धंदे डायरेक्ट आमचं म्हणणं असं आहे,
बोगस कामं करून
बोगसगिरी आहे सगळी.
हा हा फोटो घ्या.
हां है ना, हा 7 नंबर आहे, जसं हा 8 नंबर आहे.
ये डाल.
आता हा 3 नंबर होता बिस्मिल्ला नगर, पूर्ण 3 नंबर एकत्र होता त्यावेळेला. 4 नंबर हे जुना वार्ड आहे, बरोबर आहे, ते म्हणणं नाही आमचं. 5 नंबर एकदम बरोबर होता, 6 नंबर बरोबर होता. आता तुम्ही बघा नवीन, हे 18चा आहे,
18चा
18 मध्ये पण सत्ता त्यांची झाली ना. इधर से
हा फोटो घ्या.
आता हे फोटो घ्या तुम्ही.
25चा आहे हा.
आता हे बघा, हे जुन्या गावातली वार्ड रचना बघा कशी काय केली आहे. आता 3 नंबर जे वार्ड आहे बिस्मिल्ला नगर होता, त्याच्या पाठीमागेच नदी आहे. हे नैसर्गिकदृष्ट्या जामनेर पुऱ्यावर कोणत्याच नियमानुसार बसत नाही, तर याला जामनेर पुऱ्यावर टाकलेला आहे, याचा दुसरा भाग तिसऱ्या वार्डात टाकलेला आहे.
कोणतं वार्ड?
3 नंबर बिस्मिल्ला नगर.
हे बघा, हा 3 नंबर आहे.
पिछले बार ये पूरे पर के दो गले इधर थे ना?
थोड़े से लोग थे इधर, थोड़े से बस, हाँ बस.
ये दो गले थे ना?
हा.
पर वो नीचे आया था ना, श्रीराम पेठ, श्रीराम मंदिर तरफ आया था ना, इधर आया था, तो उसको कनेक्टिविटी है उसकी.
हे बघा, ही आपली कांग नदी आहे, हा भुसावळ रोड आहे. ठीक आहे, भुसावळ रोड इथून ते सुरुवात व्हायला पाहिजे होती, त्यांनी कुठून सुरुवात केली? इथून. ठीक आहे, हा 1 नंबर म्हणजे शाळेकडून तर आहेच, पण नदीच्या या काठापासून सुरुवात केलेली आहे.
शाळेकडून.
बघा तुम्ही, ही नदी जाते, इथून सुरुवात केली, हा 1 नंबर आहे.
जे की हे इथून सुरुवात व्हायला पाहिजे होती, भुसावळ रोडच्या या भागातून.
म्हणजे सवानगरतून सुरुवात केली ना.
तर हे सुरुवात करून इथे संपायला पाहिजे होते, तर हे न करता त्यांनी इथं 2 नंबर टाकला आणि त्याच्यातूनच जामनेरपुऱ्यापासूनच हा प्रभाग सुरू केला 3 नंबर. आणि याच्यात हे बघा मध्यभागून बिस्मिल्ला नगरला 2-3 याच्यात विभागणी केली.
ठिकाणी विभागणी केली.
बिस्मिल्ला नगरला एकट्या.
आमच्या या गल्लीला माळी गल्ली डायरेक्ट भाजी मंडी बजरंगपुरा.
हे बघा, हे कसं काय हे शक्य आहे? म्हणजे तुम्हाला जर तुमच्याकडे जर हेच होतं, हातात तुमच्या स्केलच होतं, तुम्ही सरळ रेषा का नाही मारल्या? तुम्हाला करायचं होतं तर त्या गल्ल्या त्याच्यातल्या तुम्ही ते कन्सिडर का नाही केल्या? ते न करता तुम्ही आतले असे, म्हणजे हे तर प्रत्येक त्यांच्या त्यांच्या घराप्रमाणे त्यांना जर असं वाटत असेल की त्यांचे कार्यकर्त्यांचे घर आहे,
जे सोयीचा ब्लॉक आहे
तिथून कट मार.
तिथून त्यांनी कट मारले सगळे. बघा आता हे असं ही कोणती वार्ड नाही काय आहे? याच्यात हे बघा 7 नंबर वार्ड, 7 नंबर वार्ड कसा केलाय,
अशी वाढ होतात.
कसा वार्ड केला या 8 नंबर, 6.